बाळांनो, नेहमी तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल सतत अशी चिंता काळजी करत कशाला बसता? तुमचा भविष्यकाळ अजून उजळायचा आहे, मग आत्ताच कशाला तुमच्या त्या भविष्याबद्दल एवढी चिंता तुम्ही करत असता? बाळांनो, तुमचा भूतकाळ हा घडून गेलेला आहे आणि भविष्यकाळ अजून घडायचा आहे. पण आता सध्या तुमच्या हातामध्ये तुमचा आजचा दिवस आहे, तुमचा वर्तमान आहे, हे तुम्ही पूर्णपणे विसरत आहात. जे घडून गेलेले आहे आणि जे अजून घडलेले देखील नाही त्याचाच तुम्ही सतत विचार करत बसून स्वतःला नेहमी त्रास करून घेत असता. तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य तुम्ही खराब करून घेत असता. बाळांनो, गेलेला भूतकाळ हा बदलता येत नसतो, पण तुमचा येणारा भविष्यकाळ जर तुम्हाला सुखाचा चांगला करायचा असेल तर तुमच्या भूतकाळात आणि भविष्यकाळात रमणे पहिला तुम्ही सोडून द्या. त्याची काळजी, त्याची चिंता तुम्ही सोडून द्या आणि तुमच्या आजमध्ये तुम्ही जगा. तुमचा आज कसा चांगला तुम्हाला करता येईल याकडे लक्ष द्या. आज तुम्ही भरपूर मेहनत करा, खूप प्रयत्न करा. तुमच्या आजमध्ये तुम्ही चांगले कर्म करा, सत्कर्म करा, मग आपोआपच तुमचा भविष्यकाळ, तुमचा वर्तमानकाळ हा सुखाचा बनणार आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, ज्याप्रमाणे एक एक थेंबाने मिळून तळे बनत असते, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या आजच्या एक एक क्षणांनी, एक एक दिवसांनी, तुमच्या आजच्या मेहनतीने, तुमच्या आजच्या कर्मांनी तुमचा भविष्यकाळ हा बनत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे भूतकाळात आणि भविष्यकाळात न जगता आजमध्ये, आत्तामध्ये जगा. आत्ताचे हे प्रत्येक क्षण हे खूप महत्त्वाचे आहेत, ते असेच वाया घालवू नका. आज जे तुम्ही कराल त्याचे फळ उद्या तुम्हाला चाखायला मिळणार आहेत.
तुमच्या उद्याचा पाया आज आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे आजपर्यंत जे झाले ते सोडून द्या. मागे तुमच्याकडून काय चुका झालेल्या आहेत त्या चुकांमध्ये तुम्ही सुधारणा करा आणि कोणासोबत कसे वागायला हवे, स्वतः बाबतीत काय चांगले बदल करणे गरजेचे आहेत याचा विचार करा, याकडे लक्ष द्या. तुमचा पाया पक्का करा, कारण तुमचा पाया जर पक्का असेल, तुमची जिद्द, तुमची चिकाटी, तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर तुमच्या जीवनाची जी इमारत तुम्ही बांधणार आहात त्या इमारतीला कोणी कितीही प्रयत्न जरी केले तरी त्या इमारतीला कधीच कोणी धक्काही पोहोचवू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा तुमच्या स्वतःवर पहिला पूर्ण विश्वास असणे हे खूप महत्त्वाचे आहे. जर का तुमचा तुमच्या स्वतःवर, तुमच्या कामावर, तुमच्या प्रयत्नांवर जर तुमचा विश्वासच नसेल तर तुम्ही जी तुमच्या आयुष्याची इमारत उभी करणार आहात ती पोकळच बनेल. मग कोणीही येऊन तुमची कमतरता दाखवून तुमच्या त्या इमारतीला, तुमच्या विश्वासाला तडा पोहोचवू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, विश्वास हा कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही नात्याचा पाया आहे, हे पहिला तुम्ही लक्षात घ्या. नात्यांवर विश्वास ठेवणे हे जसे गरजेचे असते तसेच स्वतःवरही पूर्ण विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे असते. स्वतःवरचा विश्वास तुम्ही पक्का करा, तुम्हाला कोणीच हरवू शकणार नाही. आणि बाळा, तुझा तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास आहे ना, मग घाबरता कशाला? तुम्ही फक्त तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून तुमचे प्रयत्न, तुमची मेहनत तुम्ही करत राहा. आणि बाळा, तुमच्या भविष्याची चिंता तू करू नकोस. तू फक्त तुझ्या आजवर लक्ष दे. तुझा आमच्यावर विश्वास आहे ना, मग तुझे भविष्य आम्ही पाहून घेतो आणि तू निश्चिंत राहा.
तुमचे भविष्य खूप उज्ज्वल असणार आहे, कारण तुझे प्रयत्न, तुझी मेहनत ही खूप प्रामाणिक आणि खूप जिद्दीने तुम्ही करत आहात हे आम्ही पाहत आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस, सर्व काही तुझे चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, भविष्य घडत असते ते आजच्या पायऱ्यांवरून. ज्या झाडांची मुळे खोल असतात, घट्ट असतात, मजबूत असतात, त्याचेच मोठे वटवृक्ष बनत असते. त्यामुळे तुझ्या आजच्या कर्मांचे जे बळ आहे, तुझे जे कष्ट आहेत, तुझी जी आजची मेहनत आहे, तुझ्या त्या कष्टाचेच तुम्हाला उद्या कसे फळ मिळणार आहे हे ठरत असते. त्यामुळे बाळांनो, फक्त भूतकाळाच्या आणि भविष्याच्या चिंतेमध्ये तुमचा मोलाचा क्षण तुम्ही वाया घालवू नका. एक एक क्षणाने दिवस, महिना, वर्ष हे संपत चाललेले आहेत, ते असेच वाया घालवू नका. तुमचा प्रत्येक क्षण तुमच्या चांगल्या कामामध्ये लावा. तुमचे आयुष्य हे खूप त्यामुळे उज्ज्वल बनणार आहे. बाळांनो, तुमची खूप मोठमोठी स्वप्ने आहेत. तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे. सुखाचे, समाधानाचे आयुष्य तुम्हाला जगायचे आहे. पण तुम्ही फक्त तुमची स्वप्ने पाहत बसता आणि त्यासाठी प्रयत्न मात्र करतच नाही. पण बाळांनो, तुमची ही स्वप्ने कोणी दुसरा येऊन पूर्ण करणार नाही. तुमचे सोनेरी आयुष्य कोणी दुसरे येऊन बनवणार नाही. तुमची स्वप्ने तुम्हाला स्वतःलाच पूर्ण करायची आहेत. कारण ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या मेहनतीने तुमची स्वप्ने पूर्ण करता, तेव्हा जो तुम्हाला मिळणारा आनंद आहे, जे समाधान आहे, ते खूप लाख मोलाचे असणार आहे. त्यामुळे इतरांकडून कधीच अपेक्षा ठेवू नका, इतरांची वाट पाहू नका. तुमची अपेक्षा तुम्ही स्वतःच पूर्ण करा, तुमचे स्वप्न तुम्ही स्वतःच पूर्ण करा. तेव्हाच तुम्हाला या जगात सन्मान, आदर मिळणार आहे, हे लक्षात ठेवा.
आणि बाळांनो, सहज मिळणाऱ्या गोष्टींची किंमत ही नसते, त्याचे मोल नसते. पण जी गोष्ट खूप मेहनतीने, खूप कष्टाने मिळालेली असते तिचे खूप मोल असते. त्यामुळे बाळांनो, कोणतेही चांगले काम करताना त्यामध्ये अडथळे, अडचणी या येणारच. आम्ही तुमची परीक्षा पाहत असतो, कारण पुढे जाऊन जे तुम्हाला एवढे मोठे मिळणार आहे त्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही हे आम्ही पाहत असतो. पण बाळांनो, त्या अडचणी, ती संकटे तुम्हाला कमजोर बनवण्यासाठी आलेली नसतात, तर तुम्हाला मजबूत बनवण्यासाठी, तुम्हाला खंबीर, तुम्हाला धीट बनवण्यासाठी आलेली असतात. त्यामुळे तुमच्या वाटेत जर खूप अडचणी, खूप अडथळे येत असतील तर ही तुमच्या परीक्षेची वेळ चालू आहे हे तुम्ही समजून जावा आणि त्या परीक्षांना धीटाने सामोरे जाऊन त्या परीक्षांमध्ये पास व्हायचे का माघार घ्यायची हे तुमच्याच हातात आहे. पण जो काही तुम्ही निर्णय घ्याल त्यावरच तुमचे भविष्य, तुमचे आयुष्य हे ठरणार आहे हे लक्षात ठेवा. जो आहे तिथेच थांबतो, माघार घेतो, तो तसेच मागेच राहतो आणि जो संकटांना पार करून त्यातून वाट काढत धिटाने पुढे जातो तो त्याचे उज्ज्वल भविष्य, सुंदर आयुष्य घडवतो हे लक्षात ठेवा. आणि बाळा, आम्ही जाणतो की तुम्ही भित्रे नाही, या ब्रह्मांड नायकाची तुम्ही मुले आहात. तुम्ही कधीच कोणत्याही परिस्थितीत घाबरणार नाही, धिटाने सामोरे जाणार आणि विजयी देखील होणार. आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे बाळा, तू तुझ्या भविष्याची अजिबातच काळजी करू नकोस. तुझे आजचे प्रयत्नच, तुझी आजची मेहनतच तुझे भविष्य सुवर्णमय बनवणार. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत, तू काळजी करू नकोस. असेच न थांबता प्रयत्न करत राहा, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार. तू निश्चिंत राहा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.